Multigrain multiveg upma. एक वाटी भाजलेला रवा, 2 वाटी भाजणी घेऊन त्यात तिखट, मीठ, हळद, साखर, लिंबू आणि पाणी घालून पातळसर भिजवून 10 मिनिटं झाकून ठेवले. ही भाजणी रेग्युलर थालीपीठाची आहे. पाव वाटी उडीद डाळ भिजत घातली. तेल तापवून जिरे मोहरीची फोडणी केली. त्यात बारीक चिरलेला कांदा आणि मिरची घातली. त्यातच कढीपत्ता आणि हिंगसुद्धा घातला. शेंगदाणे घातले. कांदा मिरची परतल्या गेल्यानंतर त्यात मटार, तुरीचे हिरवे दाणे, फरसबी बारीक कापून, गाजराचा किस, मक्याचे दाणे किसलेले हे सर्व घातलं. पाण्याचा शिपका घालून झाकण ठेवून शिजवले. नंतर त्यात खोबऱ्याचा किस आणि बारीक कुटलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं. ते छान परतल्या गेल्यानंतर त्यात भिजवलेलं भाजणीचं पीठ घातलं आणि छान मिक्स करून झाकण ठेवून 2-3 दणदणीत वाफा काढून घ्यायच्या. ही भाजणी छान मोकळी मोकळी होते. यात शिजल्यानंतर कोथिंबीर भरपूर घातली आणि थोडंसं वरून लिंबूसुद्धा पिळलं. Multigrain multiveg उपमा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.